Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता बारावी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. म्हणजेच O C M असं शॉर्टकटमध्ये तुम्ही म्हणता. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता बारावी वाणिज्य शाखेचं हे पुस्तक आहे. प्रकरण क्रमांक दोन, व्यवस्थापनाची कार्ये या प्रकरणावरील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. म्हणजे प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. या प्रकरणामध्ये एकूण एक ते आठ प्रश्न आहेत. आठ प्रश्नांची उत्तर एका व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही, म्हणून त्याचे चार भाग केलेत. प्रत्येक भागामध्ये दोन दोन प्रश्न सोडवलेले आहेत. पहिल्या भागामध्ये पहिला आणि दुसरा प्रश्न सोडवलेला आहे. तो व्हिडिओ या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे. तो पाहायचा असेल तर या चॅनलची प्लेलिस्ट पहा. आज आपण भाग क्रमांक दुसरा म्हणजे तिसरा आणि चौथा प्रश्न सोडवणार आहोत. प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. प्रश्न क्रमांक तिसरा, खालील घटना किंवा परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा. एक, श्रीराम एक उदयोन्मुख उद्योजक यांनी आपल्या नवीन व्यवसायासाठी जमीन, पैसा, यंत्रसामग्री आणि कामगार वर्ग इत्यादी आवश्यक संसाधनांचा विचार करून आपल्या व्यवसाय संस्थेची रचना तयार केली आहे. त्यांनी श्री श्याम यांना व्यवस्थापक म्हणून नियुक्त केले. श्री श्याम यांनी कर्मचाऱ्यांची भरती, निवड, प्रशिक्षण आणि विकास यासारख्या जबाबदाऱ्या श्री श्याम यांना दिल्या आहेत. श्री राम यांनी कर्मचाऱ्यांना दिलेल्या मानकांनुसार कर्मचाऱ्यांनी केलेल्या कामांवर देखरेखीसाठी श्री शुभम यांचीही नियुक्ती केली आहे. तसेच गरजेनुसार श्री शुभम कर्मचाऱ्यांना उपाययोजना सुचवतात. या संदर्भात खालील व्यक्तींकडून व्यवस्थापनाची कोणती कार्ये सादर केली जातात? एक श्री राम, दोन श्री श्याम, तीन श्री शुभम. आता हे कोणकोणती कार्य करतात ते आपण उत्तरामध्ये पाहूया. उत्तरे. एक, श्री राम व्यवसाय संस्थेमध्ये मुख्य नियंत्रक म्हणून कार्य करीत आहेत. श्री राम हे व्यवस्थापन कार्यातील नियोजनाचे कार्य करीत आहेत. दोन, श्री श्याम संस्थेमध्ये कर्मचारी व्यवस्थापनाचे काम करीत आहेत. कर्मचाऱ्यांची निवड, नियुक्ती, प्रशिक्षण व विकास याबरोबरच त्यांचे वेतन निश्चित करीत आहेत. तीन, श्री शुभम संस्थेमध्ये व्यवस्थापन कार्यातील निर्देशन हे कार्य करीत आहेत. झालेल्या कामाचे परीक्षण व उपाययोजना श्री शुभम सुचवत आहेत. क्रमांक दोन, एक्स वाय झेड कंपनीत श्री लेले यांच्या अंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सूचना देतात, मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी त्यांना प्रेरित करतात. तर दुसरीकडे श्री सय्यद संघटनात्मक उद्दिष्ट साध्य करण्यासाठी विविध विभागातील कर्मचाऱ्यांनी केलेल्या कामात सुसंवाद साधण्यासाठी प्रयत्न करतात. श्री देसाई व्यावसायिक संघटनेला आवश्यक संसाधनांची व्यवस्था पाहतात.
खालील कार्यांमध्ये गुंतलेल्या कर्मचाऱ्यांची नावे सांगा. एक, संघटन. दोन, निर्देशन. तीन, समन्वय. उत्तर आपण पाहूया. उत्तरे. एक, श्री देसाई हे संघटन कार्य करीत आहेत. ते संघटनेसाठी आवश्यक संसाधनांची जमवाजमव करीत आहेत. दोन, श्री लेले कर्मचाऱ्यांवर नियंत्रणाचे कार्य करीत आहेत. कर्मचाऱ्यांना आवश्यक त्या सूचना देणे, मार्गदर्शन करणे आणि उत्कृष्ट काम करावे म्हणून प्रेरणा देणे अशा प्रकारची कामे करीत आहेत. तीन, श्री सय्यद संघटनेने निश्चित केलेले उद्दिष्ट साध्य करण्यासाठी विविध विभागातील कर्मचाऱ्यांमध्ये सुसंवाद साधत आहेत व समन्वयाचे कार्य करीत आहेत. प्रश्न चौथा, फरक स्पष्ट करा. एक, नियोजन आणि संघटन. दोन, संघटन आणि कर्मचारी व्यवस्थापन. तीन, कर्मचारी व्यवस्थापन आणि निर्देशन. चार, निर्देशन आणि नियंत्रण. पाच, समन्वय आणि नियंत्रण. सहा, नियोजन आणि नियंत्रण. सात, संघटन आणि निर्देशन. आठ, संघटन आणि समन्वय. आपण फरक सविस्तरपणे स्पष्ट करणार आहोत. फरक स्पष्ट करा. नियोजन आणि संघटन. एका भागामध्ये नियोजन, दुसऱ्या भागामध्ये संघटन आणि मुद्द्यांना अनुसरून फरक लिहायचा आहे. फरकाचा पहिला मुद्दा आहे अर्थ. नियोजन ही व्यवस्थापन कार्याची अशी प्रक्रिया आहे की ज्यात काय करायचे, कसे करायचे, केव्हा करायचे व ते कोण करणार हे आधी ठरवले जाते. संघटन ही व्यवस्थापन कार्याची अशी प्रक्रिया आहे की ज्यात विविध कार्ये, साधनसंपत्ती आणि व्यक्ती समान उद्देशांसाठी कार्यरत राहण्यासाठी एकत्रितरित्या एका व्यवस्थेत आणली जातात. फरकाचा दुसरा मुद्दा आहे उद्दिष्टे. व्यवसाय संघटनेची ध्येये निश्चित करणे व ती साध्य करण्यासाठी साधने निवडणे ही नियोजन कार्याची मुख्य उद्दिष्टे आहेत. व्यवसाय संघटनेसाठी आवश्यक असणारी संसाधने ओळखणे व ती एकत्रित करणे ही संघटन कार्याची मुख्य उद्दिष्टे आहेत. फरकाचा तिसरा मुद्दा आहे कार्यक्षेत्र. नियोजन या व्यवस्थापन कार्यात व्यवसाय संघटनेची ध्येये निश्चित करणे, ती साध्य करण्यासाठी उत्कृष्ट पर्याय ओळखणे व संघटनेसाठी सर्वोत्तम पर्यायाची निवड करणे इत्यादींचा समावेश असतो. संघटन या व्यवस्थापन कार्यात विविध कृती, कार्यक्षमता ओळखणे व संघटनेतील संबंधित कृतीचे संघटन किंवा एकत्रीकरण करणे या कार्याचा समावेश असतो. फरकाचा चौथा मुद्दा आहे क्रम. व्यवस्थापनाच्या कार्यातील क्रमामध्ये नियोजन या कार्याचा सर्वप्रथम क्रमांक असतो. नियोजन हे कार्य व्यवस्थापकाच्या इतर सर्व कार्यांच्या अगोदर केले जाते. व्यवस्थापनाच्या कार्यातील क्रमामध्ये संघटन हे दुसरे व महत्त्वाचे कार्य आहे. नियोजन कार्यानंतर संघटन हे कार्य केले जाते. फरकाचा पाचवा मुद्दा आहे स्वरूप. नियोजन ही सतत चालणारी प्रक्रिया आहे. जोपर्यंत संघटना अस्तित्वात आहे तोपर्यंत नियोजन आवश्यक आहे.
संघटन ही व्यवसाय संघटनेस आवश्यक असणारी सर्व संसाधने एकत्रित करेपर्यंत सतत चालणारी प्रक्रिया आहे. फरकाचा सहावा शेवटचा मुद्दा, व्यवस्थापनाची पातळी. साधारणतः संपूर्ण संघटनेसाठी सर्वंकष नियोजन उच्चस्तर व्यवस्थापनाकडून केले जाते. साधारणतः संघटनेचे संघटन कार्य उच्चस्तर व मध्यमस्तर व्यवस्थापनांकडून केले जाते. दुसरा फरक आहे संघटन आणि कर्मचारी व्यवस्थापन. एका भागात संघटन, दुसऱ्या भागात कर्मचारी व्यवस्थापन. फरकाचा पहिला मुद्दा आहे अर्थ. संघटन ही व्यवस्थापन कार्याची अशी प्रक्रिया आहे की ज्यात विविध कार्ये, साधनसंपत्ती आणि व्यक्ती समान उद्देशांसाठी कार्यरत राहण्यासाठी एकत्रितरित्या एका व्यवस्थेत आणली जातात. कर्मचारी व्यवस्थापन ही अशी प्रक्रिया आहे की ज्यात लायक व कार्यक्षम कर्मचाऱ्यांची निवड करून त्यांना योग्य प्रशिक्षण देऊन, त्यांना प्रभावीपणे विकसित करून व योग्य मोबदला देऊन त्यांच्या प्रयत्नांचे सुसंवादी एकात्मीकरण केले जाते. फरकाचा दुसरा मुद्दा आहे उद्दिष्टे. व्यवसाय संघटनेसाठी आवश्यक असणारी संसाधने ओळखणे व ती एकत्रित करणे हे संघटन कार्याची मुख्य उद्दिष्टे आहेत. संघटनेची कार्यक्षमता सुधारण्यासाठी संघटनेस लायक व कार्यक्षम कर्मचारी वर्ग मिळवून देणे हे कर्मचारी व्यवस्थापनाचे मुख्य उद्दिष्ट आहे. फरकाचा तिसरा मुद्दा कार्यक्षेत्र. संघटन या व्यवस्थापन कार्यात विविध कृती किंवा कार्यक्षमता ओळखणे व संघटनेतील संबंधित कृतीचे संघटन किंवा एकत्रीकरण करणे या कार्याचा समावेश असतो. कर्मचारी व्यवस्थापन कार्यात कर्मचाऱ्याची नेमणूक, प्रशिक्षण, बढती, बदली इत्यादी कार्यांचा समावेश असतो. फरकाचा चौथा मुद्दा आहे घटक. संघटन या व्यवस्थापन कार्यात व्यवसाय संघटनेच्या संसाधनांची योग्य रचना करताना अंतर्गत घटक तसेच बहिर्गत घटक विचारात घेतले जातात. कर्मचारी व्यवस्थापन कार्यात मानवी श्रम, वित्त, कामाचे प्राबल्य इत्यादी घटक विचारात घेतले जातात. फरकाचा पाचवा मुद्दा आहे साधने. संघटन या व्यवस्थापन कार्यात सर्व संसाधनांची योग्य मांडणी किंवा रचना करणे आवश्यक असल्यामुळे संघटन कार्याचा संबंध सर्व संसाधनांशी येतो. कर्मचारी व्यवस्थापन हे फक्त मानवी संसाधनांशी संबंधित असते. फरकाचा सहावा मुद्दा व्यवस्थापनाची पातळी. साधारणतः संघटनेचे संघटन कार्य उच्च स्तर व मध्यम स्तर व्यवस्थापनांकडून केले जाते. साधारणतः कर्मचारी व्यवस्थापन कार्य मध्यम स्तर व्यवस्थापनाकडून केले जाते.
फरक स्पष्ट करायचा आहे तिसरा, कर्मचारी व्यवस्थापन आणि निर्देशन. एका भागात कर्मचारी व्यवस्थापन, दुसऱ्या भागात निर्देशन. फरकाचा पहिला मुद्दा आहे अर्थ. कर्मचारी व्यवस्थापन ही अशी प्रक्रिया आहे की ज्यात लायक व कार्यक्षम कर्मचाऱ्यांची निवड करून त्यांना योग्य प्रशिक्षण देऊन त्यांना प्रभावीपणे विकसित करून व योग्य मोबदला देऊन त्यांच्या प्रयत्नांचे सुसंवादी एकात्मीकरण केले जाते. निर्देशन किंवा संचालन ही व्यवस्थापन कार्याची अशी प्रक्रिया आहे की ज्यात संघटनेची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी संघटनेतील कर्मचाऱ्यांना सूचना देणे, मार्गदर्शन करणे, प्रवृत्त करणे, अभिप्रेरित करणे इत्यादी कार्ये केली जातात. फरकाचा दुसरा मुद्दा आहे उद्दिष्टे. संघटनेची कार्यक्षमता सुधारण्यासाठी संघटनेस लायक व कार्यक्षम कर्मचारी वर्ग मिळवून देणे ही कर्मचारी व्यवस्थापनाची मुख्य उद्दिष्टे आहेत. नियोजनाप्रमाणे विविध स्तरांवरील कर्मचारी आपापली कामे करीत आहेत याची खात्री करणे हे निर्देशन कार्याचे मुख्य ध्येय आहे. फरकाचा तिसरा मुद्दा आहे कार्यक्षेत्र. कर्मचारी व्यवस्थापन कार्यात कर्मचाऱ्याची नेमणूक, प्रशिक्षण, बढती, बदली इत्यादींचा समावेश असतो. निर्देशन या व्यवस्थापन कार्यात कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करणे, सूचना देणे, प्रेरित करणे, प्रोत्साहन देणे, संवाद साधणे इत्यादींचा समावेश असतो. फरकाचा चौथा मुद्दा आहे क्रम. व्यवस्थापनाच्या कार्यातील क्रमामध्ये कर्मचारी व्यवस्थापन कार्याचा क्रमांक संघटन या व्यवस्थापन कार्यानंतर येतो, कारण संघटनेसाठी मानवी संसाधनांची जरुरी असते. व्यवस्थापन कार्यातील क्रमामध्ये निर्देशन कार्याचा क्रमांक संघटन आणि कर्मचारी व्यवस्थापनानंतर येतो, कारण निर्देशन कारण निर्देशनात कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले जाते व प्रोत्साहन दिले जाते. फरकाचा पाचवा मुद्दा ध्येय. उत्कृष्ट ध्येय साध्य करण्यासाठी मानवी संसाधनाचे योग्य नियोजन करणे हे कर्मचारी प्रशासनाचे ध्येय असते. कर्मचाऱ्यांना त्यांच्या कार्याचे उत्तम फलित मिळावे म्हणून त्यांना योग्य मार्गदर्शन व प्रोत्साहन देणे हे निर्देशनाचे ध्येय असते. फरकाचा सहावा मुद्दा निष्पत्ती किंवा परिणाम. कर्मचारी व्यवस्थापन या कार्यामुळे योग्य व्यक्ती योग्य कामासाठी योग्य वेळी निवडता येते. निर्देशन व्यवस्थापन या कार्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये शिस्त राखण्यास मदत होते. फरक स्पष्ट करा क्रमांक चार, निर्देशन आणि नियंत्रण. एका भागात निर्देशन, दुसऱ्या भागात नियंत्रण. फरकाचा पहिला मुद्दा आहे अर्थ. निर्देशन किंवा संचालन ही व्यवस्थापन कार्याची अशी प्रक्रिया आहे की ज्यात संघटनेची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी संघटनेतील कर्मचाऱ्यांना सूचना देणे, मार्गदर्शन करणे, प्रवृत्त करणे, अभिप्रेरित करणे इत्यादी कार्ये केली जातात.
नियंत्रण ही व्यवस्थापन कार्याची अशी प्रक्रिया आहे की ज्यात व्यवसाय उपक्रमांची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी कनिष्ठ कर्मचाऱ्यांच्या कार्याचे मूल्यमापन करून त्यात सुधारणा केली जाते. फरेकाचा दुसरा मुद्दा आहे उद्दिष्टे. नियोजनाप्रमाणे विविध स्तरांवरील कर्मचारी आपापली कामे करीत आहेत याची खात्री करणे हे निर्देशन कार्याचे मुख्य ध्येय आहे. व्यवसाय संघटनेची उद्दिष्टे अथवा ध्येये नियोजनाप्रमाणेच साध्य करणे हे नियंत्रण कार्याचे उद्दिष्ट असते. फरेकाचा तिसरा मुद्दा कार्यक्षेत्र. निर्देशन या व्यवस्थापन कार्यात कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करणे, सूचना देणे, प्रेरित करणे, प्रोत्साहन देणे, संवाद साधणे इत्यादींचा समावेश असतो. व्यवस्थापनाच्या सर्व स्तरांसाठी हे कार्य आवश्यक असते. नियंत्रण या व्यवस्थापन कार्यात प्रमाण निश्चित करणे, प्रत्यक्ष पूर्ण केलेल्या कार्याचे मोजमाप करणे, तुलना करणे व कामगिरीत सुधारणा करण्यासाठी उपाययोजना करणे इत्यादींचा समावेश असतो. फरेकाचा चौथा मुद्दा आहे घटक. निर्देशन या व्यवस्थापन कार्यात योग्य रीतीने काम करवून घेण्यासाठी फक्त मानवी संसाधन या अंतर्गत घटकाचा विचार केला जातो. नियंत्रण या घटकामध्ये अंतर्गत व बाह्य अशा दोन्ही स्वरूपातील प्रतिबंधात्मक उपायांचा विचार केला जातो. फरेकाचा पाचवा मुद्दा आहे साधने. निर्देशन हे मध्यम स्तर व्यवस्थापकामार्फत म्हणजेच मानवी संसाधनाच्या सहाय्यानेच केले जाते. नियंत्रणाच्या संघटनेतील सर्व संसाधनांशी संबंध असतो. फरेकाचा सहावा मुद्दा व्यवस्थापनाची पातळी. साधारणतः मध्यम स्तर व्यवस्थापन दिलेली ध्येय साध्य करण्यासाठी कर्मचाऱ्यांना निर्देशन प्रदान करतात. उच्च पातळी व्यवस्थापन आणि मध्यम पातळी व्यवस्थापन हे संघटनेच्या सर्व कार्यांच्या योग्य नियंत्रणाकरिता जबाबदार असतात. फरक स्पष्ट करायचा पाचवा, समन्वय आणि नियंत्रण. एका भागात समन्वय, दुसऱ्या भागात नियंत्रण. फरकाचा पहिला मुद्दा आहे अर्थ. समन्वय ही व्यवस्थापन कार्याची अशी प्रक्रिया आहे की ज्यात संघटनेतील घटकांना नेमून दिलेल्या कार्याचे संघटनात्मक उद्दिष्टे कार्यक्षमपणे साध्य करण्यासाठी एकीकरण केले जाते. नियंत्रण ही व्यवस्थापन कार्याची अशी प्रक्रिया आहे की ज्यात व्यवसाय उपक्रमाची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी कनिष्ठ कर्मचाऱ्यांना कार्याचे मूल्यमापन करून त्यात सुधारणा केली जाते. फरेकाचा दुसरा मुद्दा आहे उद्दिष्टे. कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नांचे एकीकरण करण्यासाठी कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नांचे एकीकरण करण्याची आणि व्यवसाय संघटनेची कार्ये सुरळीतपणे पूर्ण होण्याची खात्री देणे ही समन्वयाची मुख्य उद्दिष्टे आहेत. व्यवसाय संघटनेची उद्दिष्टे अथवा ध्येय नियोजनाप्रमाणे साध्य करणे हे नियंत्रण कार्याचे उद्दिष्ट असते.
फरकाचा तिसरा मुद्दा कार्यक्षेत्र. समन्वय या व्यवस्थापन कार्यात व्यवसाय संघटनेत एकोपा निर्माण करण्यासाठी व कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नांचे एकीकरण करण्यासाठी व्यवस्थापनाने हेतुपुरस्सर व सातत्याने केलेल्या प्रयत्नांचा समावेश होतो. नियंत्रण या व्यवस्थापन कार्यात कार्याचे प्रमाण निश्चित करणे, प्रत्यक्ष पूर्ण केलेल्या कार्याचे मोजमाप करणे, तुलना करणे व कामगिरीत सुधारणा करण्यासाठी उपाययोजना करणे इत्यादींचा समावेश होतो. फरकाचा चौथा मुद्दा आहे घटक. समन्वय या व्यवस्थापन कार्यात कर्मचाऱ्यांच्या कृतींचे एकत्रीकरण करण्यासाठी फक्त अंतर्गत घटक विचारात घेतले जातात. नियंत्रण या व्यवस्थापन कार्यात उपाययोजना सुचवण्यासाठी अंतर्गत व बाह्य ब घटक विचारात घेतले जातात. पाचवा फरकाचा मुद्दा आहे साधने. समन्वय या कार्याचा संबंध फक्त मानवी संसाधनांशीच येतो. नियंत्रणाच्या मदतीने ठरवलेली ध्येय साध्य करण्यास मदत होते. यामुळे नियंत्रणाचा संघटनेतील सर्व संसाधनांशी संबंध असतो. फरकाचा सहावा मुद्दा व्यवस्थापनाची पातळी. दिलेली ध्येये गाठण्यासाठी समन्वय हे व्यवस्थापन कार्य योग्यरीतीने अंमलात आणणे ही सर्व व्यवस्थापन पातळ्यांवरील व्यवस्थापकांची जबाबदारी असते. उच्च पातळी व्यवस्थापन आणि मध्यम पातळी व्यवस्थापन हे संघटनेच्या सर्व कार्याच्या योग्य नियंत्रणाकरिता जबाबदार असते. फरक स्पष्ट करा. क्रमांक सहा, नियोजन आणि नियंत्रण. एका भागात नियोजन, दुसऱ्या भागामध्ये नियंत्रण. फरकाचा पहिला मुद्दा आहे अर्थ. नियोजन ही व्यवस्थापन कार्याची अशी प्रक्रिया आहे की ज्यात काय करायचे, कसे करायचे, केव्हा करायचे व ते कोण करणार हे अगोदरच ठरवले जाते. नियंत्रण ही व्यवस्थापन कार्याची अशी प्रक्रिया आहे की ज्यात व्यवसाय उपक्रमाची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी कनिष्ठ कर्मचाऱ्यांच्या कार्याचे मूल्यमापन करून त्यात सुधारणा केली जाते. फरकाचा दुसरा मुद्दा आहे उद्दिष्टे. व्यवसाय संघटनेची ध्येये निश्चित करणे व ती साध्य करण्यासाठी साधने निवडणे ही नियोजन या व्यवस्थापन कार्याची मुख्य उद्दिष्टे आहेत. व्यवसाय संघटनेची उद्दिष्टे नियोजनाप्रमाणे साध्य करणे हे नियंत्रण या व्यवस्थापन कार्याचे उद्दिष्ट असते. फरकाचा तिसरा मुद्दा कार्यक्षेत्र. नियोजन या व्यवस्थापन कार्यात व्यवसाय संघटनेची ध्येये निश्चित करणे, ती साध्य करण्यासाठी उत्कृष्ट पर्याय ओळखणे व सर्वोत्तम पर्यायाची संघटनेसाठी निवड करणे इत्यादींचा समावेश असतो. नियंत्रण या व्यवस्थापन कार्यात कार्याचे प्रमाण निश्चित करणे, प्रत्यक्ष पूर्ण केलेल्या कार्याचे मोजमाप करणे, तुलना करणे व कामगिरीत सुधारणा करण्यासाठी उपाययोजना करणे इत्यादींचा समावेश होतो.
फरकाचा चौथा मुद्दा आहे क्रम. व्यवस्थापनाच्या कार्यातील क्रमामध्ये नियोजन या कार्याचा सर्वप्रथम क्रमांक असतो. नियोजन हे कार्य व्यवस्थापनाच्या इतर सर्व कार्यांच्या अगोदर केले जाते. व्यवस्थापनाच्या कार्यातील क्रमामध्ये नियंत्रण या कार्याचा सर्वात शेवटी क्रमांक असतो. हे कार्य व्यवस्थापनाच्या इतर सर्व कार्यानंतर केले जाते. फरकाचा पाचवा मुद्दा आहे साधने. निश्चित केलेली ध्येय साध्य करण्यासाठी आवश्यक असलेल्या संसाधनांशी नियोजन या कार्याचा संबंध असतो. नियंत्रणाच्या मदतीने ठरवलेली ध्येय साध्य करण्यास मदत होते. यामुळे नियंत्रणाचा संघटनेतील सर्व संसाधनांशी संबंध असतो. फरकाचा सहावा मुद्दा व्यवस्थापनाची पातळी. साधारणतः संपूर्ण संघटनेच्या सर्वंकष कार्याचे नियोजन तयार करण्यासाठी उच्चस्तर व्यवस्थापन पूर्णपणे जबाबदार असते. उच्च पातळी व्यवस्थापन आणि मध्यम पातळी व्यवस्थापन हे संघटनेच्या सर्व कार्यांच्या योग्य नियंत्रणाकरिता जबाबदार असते. फरक सातवा संघटन आणि निर्देशन. एका भागात संघटन, दुसऱ्या भागात निर्देशन. फरकाचा पहिला मुद्दा आहे अर्थ. संघटन ही व्यवस्थापन कार्याची अशी प्रक्रिया आहे की ज्यात विविध कार्ये, साधनसंपत्ती आणि व्यक्ती समान उद्देशांसाठी कार्यरत राहण्यासाठी एकत्रितरित्या एका व्यवस्थेत आणली जातात. निर्देशन किंवा संचालन ही व्यवस्थापन कार्याची अशी प्रक्रिया आहे की ज्यात संघटनेची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी संघटनेतील कर्मचाऱ्यांना सूचना देणे, मार्गदर्शन करणे, प्रवृत्त करणे, अभिप्रेरित करणे इत्यादी कार्ये केली जातात. फरकाचा दुसरा मुद्दा आहे उद्दिष्टे. व्यवसाय संघटनेसाठी आवश्यक असणारी संसाधने ओळखणे व ती एकत्रित करणे ही संघटन कार्याची मुख्य उद्दिष्टे आहेत. नियोजनाप्रमाणेच विविध स्तरावरील कर्मचारी आपापली कामे करीत आहेत याची खात्री करणे हे निर्देशन कार्याचे मुख्य ध्येय आहे. फरकाचा तिसरा मुद्दा आहे कार्यक्षेत्र. संघटन या व्यवस्थापन कार्यात विविध कृती किंवा कार्यक्षमता ओळखणे व संघटनेतील संबंधित कृतीचे संघटन किंवा एकत्रीकरण करणे या कार्याचा समावेश असतो. निर्देशन या व्यवस्थापन कार्यात कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करणे, सूचना देणे, प्रेरित करणे, प्रोत्साहन देणे, संवाद साधणे इत्यादींचा समावेश असतो. फरकाचा चौथा मुद्दा आहे घटक. संघटन या व्यवस्थापन कार्यात उपलब्ध संसाधनांच्या रचनेसाठी अंतर्गत तसेच बहिर्गत असे दोन्ही घटक विचारात घेतले जातात. निर्देशन या व्यवस्थापन कार्यामध्ये फक्त अंतर्गत घटकच कार्यात्मक एकता टिकविण्यासाठी विचारात घेतले जातात. फरकाचा पाचवा मुद्दा आहे साधने. संघटन या व्यवस्थापन कार्यामध्ये संघटनेतील सर्व संसाधनांचा योग्य क्रम लावला जातो. निर्देशन या व्यवस्थापन कार्यामध्ये फक्त मानवी संसाधन किंवा मनुष्यबळ विचारात घेतले जाते.
फरकाचा सहावा मुद्दा आहे व्यवस्थापनाची पातळी. संघटन या व्यवस्थापन कार्यात उच्च स्तर व मध्यम स्तर हे दोन्ही व्यवस्थापन स्तर जबाबदार असतात. निर्देशन या व्यवस्थापन कार्यात व्यवस्थापनाचे मध्यम स्तर उद्दिष्टपूर्तीसाठी जबाबदार मानले जातात व ते कर्मचाऱ्यांना निर्देशन करतात. फरक स्पष्ट करा आठवा, संघटन आणि समन्वय. एका भागात संघटन, दुसऱ्या भागात समन्वय. फरकाचा पहिला मुद्दा आहे अर्थ. संघटन ही व्यवस्थापन कार्याची अशी प्रक्रिया आहे की ज्यात विविध कार्ये, साधनसंपत्ती आणि व्यक्ती समान उद्देशांसाठी कार्यरत राहण्यासाठी एकत्रितरित्या एका व्यवस्थेत आणली जातात. समन्वय ही व्यवस्थापन कार्याची अशी प्रक्रिया आहे की ज्यात संघटनेतील वेगवेगळ्या घटकांना नेमून दिलेल्या कार्याचे संघटनात्मक उद्दिष्टे कार्यक्षमपणे साध्य करण्यासाठी एकीकरण केले जाते. फरकाचा दुसरा मुद्दा आहे उद्दिष्टे. व्यवसाय संघटनेसाठी आवश्यक असणारी संसाधने ओळखणे व ती एकत्रित करणे ही संघटन कार्याची मुख्य उद्दिष्टे आहेत. कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नांचे एकीकरण करण्याची आणि व्यवसाय संघटनेची कार्ये सुरळीतपणे पूर्ण होण्याची खात्री देणे ही समन्वय व्यवस्थापनाची उद-, मुख्य उद्दिष्टे आहेत. फरकाचा तिसरा मुद्दा आहे कार्यक्षेत्र. संघटन या व्यवस्थापन कार्यात विविध कृती किंवा कार्यक्षमता ओळखणे व संघटनेतील संबंधित कृतींचे संघटन किंवा एकत्रीकरण करणे या कार्यांचा समावेश असतो. समन्वय या व्यवस्थापन कार्यात व्यवसाय संघटनेत एकोपा निर्माण करण्यासाठी व कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नांचे एकीकरण करण्यासाठी व्यवस्थापनाने हेतुपुरस्सर व सातत्याने केलेल्या प्रयत्नांचा समावेश होतो. फरकाचा चौथा मुद्दा आहे घटक. संघटन या व्यवस्थापन कार्यात व्यवसाय संघटनेच्या संसाधनांची योग्य रचना करण्यासाठी अंतर्गत घटक आणि बहिर्गत घटक विचारात घेतले जातात. समन्वय या व्यवस्थापन कार्यात कर्मचाऱ्यांच्या कृतींचे एकत्रीकरण करण्यासाठी फक्त अंतर्गत घटक विचारात घेतले जातात. फरकाचा पाचवा मुद्दा आहे साधने. संघटन या व्यवस्थापन कार्यात सर्व संसाधनांची योग्य मांडणी किंवा रचना करणे आवश्यक असल्यामुळे संघटन कार्याचा संबंध सर्व संसाधनांशी येतो. समन्वय या व्यवस्थापन कार्याचा संबंध फक्त मानवी संसाधनांशीच येतो. फरकाचा सहावा मुद्दा आहे व्यवस्थापनाची पातळी. साधारणतः संघटनेचे संघटन कार्य उच्च स्तर व मध्यम स्तर व्यवस्थापनांकडून केले जाते. समन्वय हे कार्य व्यवस्थापनाच्या सर्व पातळ्यांवर, उच्च स्तर, मध्यम स्तर व कनिष्ठ स्तर व्यवस्थापनांवर केले जाते.
अशा प्रकारे आपण तिसरा आणि चौथा प्रश्न सोडवलेला आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाचवा आणि सहावा प्रश्न सोडवणार आहोत. तो व्हिडिओ लवकरच मी अपलोड करणार आहे. त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.